प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम माझे अवकात काढणाऱ्यांना जनतेनं त्यांची अवकात दाखवून दिली नवनीत राणांचा बच्चू कडू वर निशाणा मी शुभेच्छा द्यायला आली होती अपेक्षित निकालापेक्षा जास्त निकाल आला मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होणार असं मला वाटतंय ऑन बच्चू कडू माझा श्रेय नाही आहे माझ्या जनतेनं बदला घेतला दादा असं कसं वाटत आहे गोड वाटतं जनता जनार्दनांनी अवकात काढणाऱ्यांना त्यांची ताकवत दाखवून देते दे। मी तर लहान आहे वयानं अनुभवानं मी माझी सैनिकाची मुलगी आहे म्हणून माझी अवकात काढतात सैनिकांच्या मुलीचे अवकात काढणाऱ्यांना जनतेनं दाखवून दिलंय ऑन संजय राऊत अरे देवा कुणी कौतुक केलं संजय राऊतनी मैने सुना है समय देख के बहुत लोग बदलते हैं पर ऐसा लोगों को भी सुर के बदलते हुए यह मैंने पहिली बार सुना है रामजी जसे भाजपचे एकट्याचे नाही आहेत असं म्हणत आहेत तसं बाळासाहेब एका कुटुंबाचे नाही ते संपूर्ण महाराष्ट्राचे आम्ही महायुती सरकारमध्ये आहे सर्व मिळून लढणार जर आपण पाहिलं आज कुठली तरी सुरिक्षली आला कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभा मध्ये आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकालाले महाराष्ट्राची जनतेने रवींद्र पंडितजींना पाऊल निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीस विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होते मी शुभेच्छा त्यामध्ये बच्चू कडू म्हणतायचे माझ्या तू बरव दाखवा असं काय होतं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊन माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला मी कुठे म्हणत आहे की माझा श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय वाटतं ना जनता जनार्दन आ, ची अवकाद काढणारे असे लोकांना जनता जनार्दन दे त्यांची अवकाद दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चूकडूनही माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा त्या ठिकाणी आम्ही उभा राहतो तुम्ही उभे राहा आव्हान दिले आपले स्वतःचे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजपमध्ये नेहमीच तंत्र वापरलं जातं यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का, का, का? का आम्ही देवेंद्र फडणवीस जी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री करतील थोडा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायला आली संजय हो। राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं दिसतं दिसते आजच्या बाईटमध्ये सूर बदलले काय नाही अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं संजय राऊत बाप रे बाप सुना सुनाय हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं और ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं ये मैंने पहली बार ही सुना है मुझे लगता है मैं संजय राउत कारण की सग निर्णय रामजी जेवा की रामजी आम चाहे नहीं भारतीय जनता पार्टी तो महाराष्ट्र मध्य बाड़ा साहबानी विचार है हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राचे जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तो, तो कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणीही आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकतो संस्थांच्या अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मदतीपण मिळावं यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे त्याच्याकरिता आम्ही तेव्हा रविधी घ्यावं भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतो राज्यामध्ये आता